ठाणे शहर गुन्हे शाखेच्या घटक 2 भिवंडी विभागानं मोठी कारवाई करत 74 किलो 548 ग्रॅम वजनासह गांजासह 3 आरोपींना अटक केली आहे. जप्त केलेल्या अंमली पदार्थाची बाजारभावातील किंमत तब्बल 37,37,400 रुपये इतकी आहे. गुप्त माहितीच्या आधारे भिवंडीतील दर्गा रोड मोमीनबाग परिसरात सापळा रचण्यात आला. फैजल अकबर अन्सारी हा गांजा अब्दुल रहमान अन्सारी याला विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनावणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज केदार आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली. यामध्ये फैजल अकबर अन्सारी वय वर्ष 44, अब्दुल रहमान अन्सारी आणि अनवर जमलुद्दीन अन्सारी यांना अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान आरोपी क्रमांक 1 आणि 2 यांच्याकडून आणि आरोपी क्रमांक 3 यांच्या घरातून गांजाचा मोठा साठा आढळला. या प्रकरणी भोईवाडा पोलीस ठाण्यात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गुन्हे शाखा घटक 2 भिवंडी करत आहे. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस निरीक्षक श्री सोनवणे, API Kedar आणि API माळे आणि त्यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की फैजल अन्सारी हा भिवंडीमध्ये गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगानं ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक 2चे अधिकारी श्री सोनवणे आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये फैजल अन्सारी आणि त्याच्यासोबत अनवर अन्सारी आणि अब्दुल अन्सारी अशी 3 इसमांना ताब्यात घेण्यात आलं. त्यामध्ये अनवर अन्सारी याच्या घरामधून आणि ताब्यात घेतलेल्या 2 इतर संशयित इसमांकडून एकूण जवळपास 74 किलोचा गांजा अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आला, जप्त करण्यात आला. त्याची अंदाजे किंमत 37 लाख रुपये आहे. त्या अनुषंगानं भोईवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरच्या आरोपींना मान्य न्यायालयामध्ये आज हजर करण्यात येणार आहे.
तर आरोपीचा बॅकग्राऊंड काय आहे? याच्या अगोदर देखील गुन्हे आहे काय?
फैजल अन्सारी जो आरोपी आहे त्याच्यावर यापूर्वी 2 NDPSच्या कायद्यान्वये गुन्हे दाखल आहेत आणि इतर आरोपींवर देखील काही गुन्हे दाखल आहेत, तर त्या अनुषंगाने पोलीस माहिती घेत आहेत.
तर कुठल्या राज्यातून हे आणलं होतं? नेमकं याच ठिकाणी बनवलं गेलं होतं दुसऱ्या राज्यात?
प्राथमिक चौकशीमध्ये फैजल या आरोपीनं सदरचा गांजा हा ओरिसा राज्यातून आणल्याची प्राथमिक माहिती मिळाली.